आणि आमचे लाडके खासदार वीणाताई गावित, उत्तर Maharashtra नंदुरबार शहरात आणि हा कार्यक्रम उपस्थित झाले. पत्रकार बंधू विनंती, आपण सुरुवात करावी प्रथमतः आपल्या नंदुरबार आणि परत Maharashtra प्रदेशचे अध्यक्ष.
आता आमच्या पक्षाच्या वतीनं आमची मागणी अशी आहे की जर आम्हाला तर दोन जागा मिळाल्या आणि त्या दोन्ही जागा निवडून आल्या तर माझ्या पक्षाला राज्यामध्ये मान्यता मिळेल. आणि सिम्बॉल सध्या आमच्या पक्षाला नाही आहे. माझा पक्ष इलेक्शन कमिशनकडं रजिस्टर पक्ष आहे, पण लोकसभेमध्ये माझ्या पक्षाचा खासदार अजिबात नाही. मी मागच्या वेळेला दोन हजार नऊमध्ये शिर्डीमध्ये हरलो होतो, त्यामुळं शिर्डीतून लढण्याची माझी इच्छा आहे. त्यासाठी मी अमित शहा, जे पी नड्डा, देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहे आणि एकदा जे पी नड्डा यांच्यासमोरही मी माझी भावना व्यक्त केलेली आहे. पण शिर्डी जागा जी आहे ती माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची जी शिवसेना आहे, त्यांचे सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटिंग खासदार आहेत, त्यामुळं त्यांचं पुनर्वसन कसं करायचं एकदा ठरणं अत्यंत आवश्यक आहे. आणि माझी शिर्डीतून लढण्याची इच्छा आहे, तशी माझी राज्यसभा दोन हजार सव्वीसपर्यंत आहे, पण जर मला संधी मिळाली तर मी तिथं चांगल्या मतांनी निवडून येऊ शकतो. शिर्डीचा विकास ही माझ्या मंत्रिपदामुळं चांगला होऊ शकतो. त्यामुळं एखादी जागा विदर्भातली किंवा आणि कुठली एखादी जागा अशा दोन जागा जर आम्हाला दिल्या तर दलित मतं जी आहेत, आंबेडकराईट मतं जी आहेत, ती ट्रान्सफर करण्यासाठी अजूनही चांगली संधी मिळेल आणि म्हणून आमचाही थोडा विचार करावा अशी आमची मागणी आहे.
प्रकाश आंबेडकर हे.
दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदींची होणार नाही हार, कारण विना गावी विना गावीत का है नंदुरबार. मैं यहाँ आता रहूंगा, मी इथं मैं यहाँ आता रहूंगा बार बार, मैं आता रहूंगा बार बार, क्योंकि मुझे अच्छा लगता है आदिवासी समाज का नंदुरबार. तर दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे, नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षाच्या मी पत्रकारांना शुभेच्छा देतो. नंदुरबारमधला जो सगळा आदिवासी समाज आहे, बाकीचा समाज दलित समाज आहे, इतर समाज आहे, सगळ्या समाजाला मी या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर सगळ्या देशवासियांना सुद्धा ते दोन हजार चोवीसचं जे वर्ष आहे, या दोन हजार चोवीसच्या वर्षामध्ये त्यांचं कल्याण होऊ, त्यांचा विकास होऊ आणि भारत देश जो आहे हा भारत देश अजून मजबूत होऊ अशा पद्धतीची अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो. आणि दोन हजार चोवीसमध्ये जी निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली एन डी ए आहे, या एन डी एला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. आपल्याला माहीत आहे की भाजपच्या एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये दोनच जागा होत्या, परंतु नंतर अटल बिहारी वाजपेयीचं सरकार आल्यानंतर ते एकशे ब्याऐंशी जागा झाल्या होत्या. नरेंद्र मोदी दोन हजार चौदामध्ये सत्तेवर आल्यानंतर दोनशे ब्याऐंशी जागा झाल्या आणि दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन जागा त्यांना मिळालेल्या आहेत. आता दोन हजार चोवीसमध्ये चारशे चारपेक्षा जास्त जागा निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेल्या साडेनऊ वर्षाच्या कालखंडामध्ये देश विकासाच्या दिशेनं पुढं जात आहे. देशातल्या प्रत्येक जातीच्या धर्माच्या माणसाला न्याय मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, जैन असेल, बुद्धिस्ट असेल किंवा सर्वच क्षेत्रातल्या लोकांना <clears throat> न्याय देण्याचं जे काम आहे हे काम नरेंद्र मोदींच्या काळामध्ये होत आहे. एक तर प्रत्येक माणसाला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, त्याचबरोबर त्यांना आर्थिक न्याय मिळाला पाहिजे. त्यासाठी विविध अशा पद्धतीच्या योजना ज्या आहेत त्या खेड्यापाड्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सुरू आहे. जनधन योजनेचे अकाउंट जवळजवळ पन्नास कोटीपेक्षा जास्त बँकेमध्ये उघडण्यात आलेले आहेत. जवळजवळ बेचाळीस कोटीपेक्षा जास्त लोकांना मुद्रा योजनेचं कर्ज मिळालेलं आहे. दहा कोटीपेक्षा जास्त लोकांना गॅस सिलेंडर मिळालेले आहेत. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना प्रधानमंत्री आवास योजनेची घरं मिळालेली आहेत. चार कोटीपेक्षा जास्त लोकांना आयुष्यमान भारत योजनेचा फायदा मिळालेला आहे. एका फॅमिलीला एका वर्षाला पाच लाख रुपये मेडिकल ट्रीटमेंटसाठी देण्याची स्कीम आहे. आणि अशा अनेक ज्या स्कीम्स आहेत. या वर्षाचं माझ्या मंत्रालयाचं बजेट आहे सामाजिक न्यायाचं जवळजवळ एक लाख एकोणसाठ हजार करोडचं आहे. त्याचबरोबर ट्रायबलचं जे बजेट आहे ते जवळजवळ एक लाख सतरा हजार कोटीचं बजेट आहे. आणि सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माननीय नरेंद्र मोदींची जी आहे, नरेंद्र मोदी यांनी पहिली पाच वर्ष आदरणीय रामनाथ कोविंद यांना देशाचं राष्ट्रपतीपद दिलं. आता पहिल्यांदाच आदिवासी समाजाच्या आदरणीय द्रौपदी मुर्मू यांना राष्ट्रपतीपद मिळालेलं आहे. आणि देशाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये पहिल्यांदाच आदिवासी समाजाला न्याय मिळालेला आहे. आदिवासी समाजाचा मुख्यमंत्री जो आहे तो छत्तीसगडच्या मुख्यमंत्री पदावर आदिवासी समाजाच्या व्यक्तीला संधी मिळालेली आहे. अशा पद्धतीने अनेक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम या सरकारच्या वतीनं होत आहे. इंडियाच्या नावाने जी आघाडी उघडण्यात आलेली आहे ही फक्त मोदींना हरवण्यासाठी उघडण्यात आलेली आहे. ही यांची आघाडी फक्त विकासाला रोखण्यासाठी आघाडी आहे. ज्या कम्युनिस्ट आणि सोशलिस्ट लोकांना काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीच्या काळामध्ये जेलमध्ये टाकलं होतं ते सगळे लोक आता एकत्र आलेले आहेत आणि ते म्हणतायत की मोदींना हरवलं पाहिजे. ते म्हणतायत की हे लोक संविधान बदलणार आहेत.
पण माझा त्यांना सवाल आहे की ज्या नरेंद्र मोदी यांनी नवीन संसद भवनाला संविधान सदन हे नाव दिलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं सातत्यानं त्यांनी कौतुक केलेलं आहे, त्यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे. असं असताना या देशाचं संविधान बदलणं हे अजिबात शक्य नाही. पण समाजामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यामुळं या देशातल्या दलितांना माझं नम्र निवेदन आहे की या देशाचं संविधान बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली बनवण्यात आलेलं आहे आणि ते संविधान बदलण्याचा प्रश्न अजिबात येत नाही आहे. संविधान या सरकारच्या वतीनं अजिबात बदललं जाणार नाही आणि देशाला विकासाच्या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदींचा आहे आणि त्यामुळं इंडियाच्या नावाने केलेल्या आघाडीला नरेंद्र मोदींना हरवणं हे एवढं सोपं काम अजिबात नाही. आणि जनता ज्यांच्या बाजूनं कौल देईल तो कौल आम्हाला मान्यच असेल, परंतु कौल आमच्या बाजूनं मिळेल अशा पद्धतीचा आम्हाला विश्वास आहे. <clears throat> Maharashtra मध्ये जे बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार या ठिकाणी आहे त्याला आर पी आयचा पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आर पी आयला या येणाऱ्या विस्तारामध्ये एक मंत्रिपद मिळावं अशा पद्धतीची मागणी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. परंतु आमचा विस्तार होण्याच्या अगोदर अजितदादांचा विस्तार झालेला आहे, त्यामुळं आमचा विस्तार त्यामुळं थांबलेला आहे. तर आर पी आयला एक मंत्रिपद मिळावं. माझा पक्ष जो आहे तो छोटा पक्ष आहे, पण गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये माझ्या पक्षाला मानणारे, आर पी आयला मानणारे लोक आहेत आणि त्याचा फायदा बी जे पीला अनेक ठिकाणी होतो आहे. त्यामुळं आर पी आयला एक संधी द्यावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. देवेंद्रजींनी मान्य केलेलं आहे की ज्यावेळेला विस्तार होईल त्यावेळेला नक्कीच आम्ही विचार करू आणि तो विस्तार लवकरात लवकर करावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
आपला हा जो.